भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यातील मालुटोला गावामध्ये एक भीषण दुर्घटना घडली आहे. पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साधारण एक वाजून तीस मिनिटांनी इलामकर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. शेतात काम करत असताना झटका मशीनवर अचानक विजेच्या तारा पडल्यानं आई महानंदा इलामकर वयवर्ष पन्नास आणि मुलगा सुशील इलामकर वयवर्ष तीस या दोघांचा जागीच मृत्यू झालाय. गावात शोककळा पसरली आणि सर्वत्र एकच प्रश्न विचारला जात आहे, प्रशासन झोपलं होतं का? वीज विभागाच्या निष्काळजीपणामुळे किती जीव गमवावे लागणार आहे? दरवर्षी अशा घटना घडतात, तरीही जबाबदार अधिकारी मात्र शांत. ही बेपर्वाही की हत्या? गावातील नागरिकांमध्ये प्रचंड संताप आहे. या दुर्घटनेमुळे मालुटोला गावात दुःखाचं सावट पसरलाय, तर जनतेच्या मनात प्रशासनाविरुद्ध रोष उसळलाय. या दुःखद घटनेनंतर सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आमदार नाना पटोले स्वतः मालुटोला येथे दाखल झाले. त्यांनी इलामकर कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं दुःख वाटून घेतलंय. आमदार साहेबांनी प्रशासनाला स्पष्ट शब्दात निर्देश दिले, या प्रकरणात तात्काळ मदत व्हायलाच पाहिजे आणि जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे. आमदार नानाभाऊ पटोले यांनी गावकऱ्यांशी संवाद साधत सांगितले, ही केवळ अपघात नव्हे, ही निष्काळजीपणाची शोकांतिका आहे. इलामकर कुटुंबाला शासनाच्या सर्व योजनांचा लाभ मिळेल यासाठी मी स्वतः प्रयत्न करेन. गावकऱ्यांनी आमदारांच्या या भेटीबद्दल समाधान व्यक्त केले. दुःखाच्या काळात आमदार साहेब थेट आमच्या दारी आले, हे आमच्यासाठी मोठा दिलासा आहे, असं स्थानिक ग्रामस्थांनी सांगितले. भेटीवेळी सरपंच, ग्रामसेवक, समाजसेवक तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावभर शोककळा पसरली असून नागरिकांनी एकजुटीने इलामकर कुटुंबाला मानसिक धीर दिलाय. ही घटना पुन्हा एकदा प्रशासनाच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उभं करते. विजेच्या तारांमुळे जीव जात असताना संबंधित अधिकारी मौन बाळगतात, ही सर्वात मोठी शोकांतिका आहे. नानाभाऊ पटोले यांनी स्पष्ट शब्दात सांगितले, जनतेच्या जीवाशी खेळ करणाऱ्या कुणालाही आम्ही सोडणार नाही. GarjaMaharashtra24News करिता आकाश नंदागवळी, भंडारा.
माझी माझी सासू महानंदा इलमकार हे गोरी घेऊन सारी शेताकडे चारायला नेली.
हं.
ती अकरा साडे अकराच्या दरम्यान गेली.
हं.
त्यांच्यानंतर माझे हजबंड सुशील इलमकार हे ड्युटीहून आले. त्याच्यानंतर आम्ही सोबतच जेवण केला. तर खूप पाऊस येत होता, याच्यामुळे ते घरी थांबले, आराम केला आणि एक वाजे एक दीड वाजेच्या दरम्यान पाऊस खुलला, ऊन निघाली, तेव्हा ते वावरात गेले. वावरात जाताना माझी मुलगी आहे, ते खूप त्रास करत होती, रडत होती, पप्पा मी येतो म्हणून. तिला नाही येऊ दिला आणि गेले. मी येतो म्हणला, लगेच दिवस झाले, मी येतो पाहून बघून ये म्हणला आणि गेले. त्याच्यानंतर तीन वाजून गेले तरी बी ते काही आले नाही. दोघंही मायलेकं काही आले नाही. पाच वाजून गेले तरी पण काही आले नाही. त्याच्यानंतर आम्हाला काळजी होऊ लागली. मी तीन वाजतापासूनच त्यांना फोन लावत होतो, पण त्यांनी काही फोन उचलला नाही. आणखी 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 काळजी होऊ लागली. पाच वाजले, सायंकाळ झाली. त्याच्यानंतर आम्ही घराजवळचे एक मुलगा आहे, त्या मुलासोबत मी आपल्या सासऱ्यांना पाठवले. ते जाऊन पाहिले, आवाज मारला त्यांनी, त्यांना कोणी नाही दिसले. खोपडी आहे वावरामध्ये, त्या खोपडीत गेले, पाहिला ते ती चपला वगैरे भेटल्या त्यांची, पण ते नाही दिसले. थोड्याशा दूर जाऊन पाहिलं, ते धुऱ्याच्या किनारीला, म्हणजे धुऱ्यावरच ते मरून पावले होते, त्यांना दिसले. आणि त्यांच्यासोबत आमची एक गोरी होती, ते बी त्यांच्याजवळच पडली होती आणि मी बी त्यांच्या मागे मागेच गेली होती. आणि मी पण मग पाहिले, काही क- ते झटका मशीनचे तार वगैरे होते, ते करंट वगैरे होते, ते ते तोडले आणि त्यांच्याजवळ गेली मी. त्या दरम्यान ते लाईट गेली होती, त्यामुळे आम्ही वाचलो. लाईट असती तर आम्ही पण नाही वाचलो असतो.